सिंहगड परिसरात रस्त्याने पायी चालत जाणाऱ्या महिलांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र चोरण्याच्या तीन घटना घडल्या होत्या. या गुन्ह्यांचा तपास करून सिंहगड रस्ता पोलिसांनी एक सराईत गुन्हेगाराला अटक केली. त्याच्याकडून सात लाख साठ हजार रुपये किमतीचे साडेपंधरा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करून आठ गुन्हे उघडकीस आलेत. सुमित गोविंद इंगळे, वयवर्ष अठ्ठावीस, सध्या राहणार मारुजी हिंजवडी, मूळ राहणार श्रीपत पिंपरी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. मागील काही दिवसांपासून पुणे व पिंपरी चिंचवड शहरामध्ये रस्त्याने पायी जाणाऱ्या महिलांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र चोरण्याच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. यातच सिंहगड रस्ता पोलीस ठाण्याच्या हद्दीत तीन महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरण्याच्या घटना घडल्या होत्या. दाखल गुन्ह्याचा तपास करत असताना तपास पथकाने परिसरातील दोनशे ते अडीचशे सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपीचे नाव निष्पन्न केले. तपास पथकातील पोलीस अंमलदार देवा चव्हाण, सागर शेडगे, राजू वेगरे यांना माहिती मिळाली की प्रयेजा सिटी रोडवरील गिरिजा हॉटेलच्या बाजूला असणाऱ्या बस स्टॉपजवळ वडगाव येथे एक तरुण दुचाकी घेऊन थांबला आहे. त्याने आनंदनगर येथे एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन हिसका मारून चोरून नेली होती. तपास पथकाने त्याला शिताफीने ताब्यात घेतले. त्यानेच आनंदनगर येथे महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन चोरून नेल्याचे तपासात निष्पन्न झाले. आरोपीला अटक करून न्यायालयात हजर करून पोलीस कस्टडी रिमांड घेऊन अधिक चौकशी केली. सिंहगड रोड, भारती विद्यापीठ, अलंकार, चतुशृंगी, रावेत पोलीस ठाण्यातील आठ गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलिसांनी आठ गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त केलाय.
अ, सिंहगड पोलीस स्टेशन या ठिकाणी एक चांगली कामगिरी सिंहगड पोलिसांनी केलेली आहे. त्याच्यामध्ये एकूण चेन स्नॅचिंगचे आठ गुन्हे दाखल होते विविध भागामध्ये, पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरामध्ये. तर त्या आठ गुन्ह्याचं डिटेक्शन सिंहगडचे पोलीस निरीक्षक अ, श्री कुंभारसाहेब आणि त्यांचे डी बी पथक, ए पी I Nikam आणि त्यांचे सहकारी यांनी अ, मोठ्या कष्टाने प्रयत्न करून आरोपींचा सुगावा लावून आरोपी पकडून आठ गुन्हे उघडकीस आणलेले आहेत आणि एकूण पंधरा पॉईंट पाच तोळे वजनाचे सोन्याचे दागिने जप्त केलेले आहेत. एकूण म- मुद्देमाल सात लाख साठ हजारचा आहे.